बघा, एक T.V. 15% नफ्याने विकला, जर 400 रुपये जास्त घेऊन विकला असता तर 25% नफा मिळाला असता, तर T.V. ची मूळ किंमत म्हणजेच T.V. ची खरेदी किंमत किती असा प्रश्न. लक्षात ठेवायची गोष्ट अशी, मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत. बघा, एक T.V. 15% विकला, इथं 15% मांडणे. जर T.V. 400 रुपये जास्त घेऊन, किती रुपये जास्त घेऊन, 400 रुपये जास्त घेऊन विकला असता तर होणारा नफा 25%. मग इथं होणारा नफा 25% असता असं गणित म्हणते. या नफ्याच्या टक्केवारीची वजाबाकी 10%, म्हणजे हा जो 10% नफ्याच्या टक्केवारीतील फरक आहे तो फरक म्हणजेच हे 400 रुपये. मग आता मांडणी करा, 10% म्हणजे जर का 400 रुपये तर कोणतीही वस्तू ही पूर्ण असते, स्वयंपूर्ण असते, स्वयंभू असते, 100% असते. 10% म्हणजे जर का 400 रुपये तर 100% म्हणजे किती असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 100चा गुणाकार 400 सोबत भागीला 10 चा प्रश्नासोबत. बघा, या शून्याला हे शून्य गायब, इथं 10 आणि 400 यांचा गुणाकार करा. 10 गुणिला 400 गुणाकार 4000 ही त्या T.V. ची मूळ म्हणजेच खरेदी किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. ओके.